सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. स्तोत्रसंहिता 103वा अध्याय आणि 14वं वचन आपण या ठिकाणी वाचूया. कारण तो आमची प्रकृती जाणतो, आम्ही केवळ माती आहो हे तो आठवितो. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. या ठिकाणी देवाचं वचन आपणास सांगत आहे की देव आमची प्रकृती जाणतो, आमची तब्येत जाणतो, आमच्या शरीराची त्याला जाणीव आहे आणि तसेच देवाला माहीत आहे की आम्ही केवळ माती आहोत, कारण देवाने आपल्याला मातीपासून निर्माण केलेलं आहे आणि म्हणून तो आमचे आठवण करतो, आम्हाला तो आठवतो आणि आपल्या प्रकृतीची, तब्येतीची, शरीराची देखील परमेश्वराला जाणीव आहे. आणि म्हणून जर आपण देवावर विश्वास ठेवला तर नक्कीच परमेश्वर आमची प्रकृती, आमची तब्येत, आमचं आरोग्य चांगलं करेल आणि आम्हाला आरोग्यानं व सामर्थ्यानं भरेल. आणि म्हणून आपण देवावर विश्वास ठेवूया आणि तो देव आम्हाला आरोग्य देईल आणि त्या देवाचं आपण गौरव करणार. आणि म्हणून देव आजचं वचन आशीर्वादित करो. आमेन. यावेळेस आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं, पाहिलं, देव बापा अशा सर्व तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची सर्व काळजी चिंता दूर कर, त्यांच्या कामामध्ये प्रगती उन्नती कर, त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि बापा पूर्ण कुटुंबामध्ये मोठा चिन्ह चमत्कार कर, कारण त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, तुझ्यावरती त्यांनी आशा ठेवलेली आहे. तू त्यांना उत्तर दे आणि परमेश्वर बाप्पा त्यांच्या कुटुंबामध्ये मोठी साक्ष घडव आणि तू त्यांना रोज आणि रोज आशीर्वादानं आशीर्वादित कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद देईल, उत्तर देईल. तसंच माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल आणि देव तुमच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडवेल आणि रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.